मीरा भाईंदरकरांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमीच आहे, कारण ह्याच मीरा भाईंदरनी पहिल्यांदा प्रताप सरनाईकला दोन हजार नऊ साली आमदार म्हणून विधानसभेमध्ये ह्या महाराष्ट्राचा आणि प्रामुख्यानं ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करायला पाठवलं आणि आज मी चौथ्यांदा निवडून आलो आहे, तेही एक लाख आठ हजाराच्या मताधिक्याने ह्या जनतेनं मला निवडून दिलं आहे. त्यामुळे आज जरी मी मंत्री म्हणून आलो असेल तरी मीरा भाईंदर शहराचा आणि ठाणे शहराचा एक लोकप्रतिनिधी म्हणून मी ह्या ठिकाणी आलेलो आहे आणि हे जे उपकार मीरा भाईंदर आणि ठाणे शहराचे मी आयुष्यात कधी वि-, विसरू शकत नाही.
अ, परिवहन विभाग अतिशय महत्वाचा विषय झालेला आहे. मागचं एस टी आंदोलन असेल, अनेक आंदोलनं झाले आहेत, कसं काय हाताळणार आहे खातं तुम्ही?
नाही बघा, अ, जे आंदोलन झालं होतं त्या आंदोलनाचा मी साक्षीदार आहे, कारण ज्यावेळेस आंदोलन चालू होतं त्यावेळेस एस टी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाच्या ज्या भावना आहेत त्या मी भावना ऐकल्या होत्या आणि कुटुंबियांनी, अ, अ, रडत रडत सांगितलं होतं की आम्हाला वेळेवर पगार मिळत नाही, आम्हाला बोनस तर लांबची गोष्ट, कधी बोनस आम्ही बघितलेलाही नाही आहे. अ, अ, आमचे जे कर्मचारी आहे ते, अ, पंधरा पंधरा सोळा सोळा तास ड्युटी करतात पण त्याला योग्य ते मानधन मिळत नाही. म्हणजे अशा प्रकारच्या सगळ्या ज्या तक्रारी आहेत त्या सगळ्या अकरा तक्रारी ऐकल्यानंतर त्याच वेळेस मन गहिवरलं होतं. आणि आपण एवढं प्रगतशील, अ, महाराष्ट्र आहे आणि ह्या प-, प्रगतशील महाराष्ट्रामध्ये आपण अशा प्रकारे जर, अ, काही आपल्या सर्वसामान्य एस टी कामगारांना न्याय मिळवून देऊ शकलो नाही तर काही, अ, दुर्दैव आहे. म्हणून मी जाणीवपूर्वक, अ, अ, माननीय, अ, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना सांगितलं की साहेब, जबारी, जबाबदारी जर आपण मला देत असाल तर अशी जबाबदारी ज्या, जी जबाबदारी सर्वसामान्य, अ, जो, अ, एस टी कामगार असेल त्या एस टी कामगारांच्या फायद्याचा आणि हिताचा ठरेल आणि त्या दृष्टीने मला त्यांनी जबाबदारी दिली. राज्याला प्रगतीपथावर नेत असताना एक चांगल्या प्रकारची एस टीची सेवा आपण जनतेला कशी देऊ, परंतु एस टीची सेवा देत असताना प्रवेश, प्रवाशांना सुविधा देत असताना एक गोष्ट मात्र नक्की आहे की एस टी कामगारांना सुद्धा त्यांचा हक्क मिळाला पाहिजे.
मीरा भाईंदरचे पहिले मंत्री म्हणून आपल्याला मान मिळालेला आहे. आपल्याकडनं आता लोकांच्या अपेक्षा वाढलेल्या आहेत. प्रथमतः राज्याची जबाबदारी जरी तुमच्यावरती असली तरी शहरातले अनेक विषय प्रलंबित आहेत, त्याच्याकडे कसं बघ?
नाही, शंभर टक्के. पहिलं तर तुम्हाला खुशखबर देतो, अ, मी ह्या अधिवेशनामध्ये न्यायालयाचा निधी जो लागतो न्यायालय कामकाज सुरुवात करण्यासाठी तो निधी मंजूर केलेला आहे. त्यामुळे पुढल्या महिन्याभरामध्ये न्यायालयाचं उद्घाटन आपण मोठ्या दिमाखात करणार आहोत, त्याला मंजुरी मिळालेली आहे. कधी आपण उद्घाटनाची तारीख आता हायकोर्ट ज्यानुसार तारीख देईल त्यानुसार जानेवारीमध्ये किंवा मॅक्झिमम फेब्रुवारी महिन्यामध्ये न्यायालयाचं उद्घाटन करायचा आता मार्ग मोकळा झालेला आहे. ह्याच अधिवेशनामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही न्यायालयाच्या, अ, जो, अ, विकास कामांसाठी किंवा इतर, अ, कर्मचाऱ्यांच्या, अ, पगारासाठी किंवा इतर गोष्टींसाठी निधीची आवश्यकता असते त्या पुरवणी मागण्यांमध्ये आम्ही मंजूर करून घेतला आणि न्यायालय बऱ्याच वर्षाच्या प्रतीक्षेनंतर म्हणजे तब्बल चौदा वर्षाच्या वनवासानंतर न्यायालय चालू होणार आहे.